मकाची आपली पेरणी करून घेतलेली ना, आता दारं चालू आहेत. तर थंडी पण इतकी पडते ना, भरपूर थंडी. सकाळचे 6 वाजलेत. तर ह्यांच्यापुरता नाश्त्याला 2 चपात्या करणं चालू आहे. आणि खास चपात्याला ना मी तेल वापरलंच नाही, तूप वापरलं आहे. थंडी पण भरपूर आहे, थोडं ताकदीचं काहीतरी द्यायला पाहिजे असं मला हे ना मला तरी वाटलं बघा. उपीट पोहे करण्यापेक्षा गरम गरम चपाती आणि चहा आणि भरपूर असं तूप दोन्ही बाजूला शेकून घेतले. अशा पद्धतीने चहा चपाती खूप छान लागतं. आणि विशेष म्हणजे बाहेर इतकी थंडी होती ना, काय सांगू. आणि इतक्या छान पद्धतीनं खरपूस चपाती भाजून घेतलेली. तर ह्यांना सुद्धा चहा चपाती खूप आवडली. तुम्हाला सांगते, एकच्या ठिकाणी 2 चपात्या खाऊन गेले. तर एक मनाला समाधान असतं की बाबा हा सकाळी हे नाश्ता करून गेले, उशीर जरी झाला तर काही वाटत नाही. इकडं आपलं आईनं थोडं खोकल्याचा त्रास परत चालू झाले. गुळवेल आणि तुळस हे शिजत घातलेले, म्हणजे त्याचा काढा आईनं आंघोळीच्या अगोदर द्यावं म्हणलं, जेणेकरून आई आंघोळ केले की नाही चहा घेतील. आई तुम्हाला तर माहिती आहे आमच्या घरात सगळे चहा शौकीन आहेत. तर आईंना कसं होतंय, आंघोळ केली की पहिला चहा लागते, तुमचा काढा असो नाहीतर काही असो, काही ऐकत नाहीत. त्यामुळं म्हटलं एक अर्धा तासाचा तरी गॅप पाहिजे ना चहा आणि काढ्यामध्ये. त्यामुळं म्हटलं आईंना अर्धा तास आधीच द्यावं. ही बघा इतके दाट धुके असतात ना, धुक्याचं अक्षरशः पाण्यामध्ये रूपांतर झालेलं आहे. इतकी थंडी जबरदस्त वाढली. आपल्याकडे इकडे थंडी भरपूर आहे म्हटल्यानंतर बाहेर किती थंडी असेल. तर दादा आहेत का ताई मला माहीत नाही, एक 3-4 कमेंट असे होते बघा. खरंच जे हे घरी येतात ना कुंकवाच्या नावावरती, बांगड्यांच्या नावावरती, हे भोंदूगिरी जे येतात ना, तर खरंच म्हणजे मला तर ते वाक्य पटलं की पैसे गोळा करतात, 10 रुपयाच्या पुढंच ते पैसे घेतात, काहीही बोलून आपल्याला इमोशनल करतात हे. आणि पुण्यामध्ये मुंबईमध्ये त्यांचे फ्लॅट्स असतात, विशेष म्हणजे भाड्याने देतात, भरपूर त्यांची अशी कमाई असते. असे 3-4 कमेंट्सचे उत्तर मला एकदम समाधानकारक मिळालं. ह्याच्या पुढे मी आता ह्यांना असं चूक करणार नाही. इथं कमाई करतात हे लोक.
नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर थंडी भरपूर अशी पडलेली आहे, धुक्यावरून तुम्हाला कळत असेल, आता दिसते की नाही माहीत नाही, जाम असे धुके आहेत. आणि आपल्या घराच्या समोर एक शेत आहे, त्यामुळं थंडी भरपूर लागते. जसं की बघा पाणी दिलेलं रान असते आणि हिरवं पीक असलं का भरपूर अशी थंडी असते. लकीची जागा इथे असते. सकाळी चपाती दिली का त्याला थोडंसं पाय मोकळे करून आणतो आणि नंतर थोडंसं जागा बदली करून आणतो. <laughs> त्याला वाटतंय मी आता कुठं चालले काय तयार होऊन. हां, कसं बोलवते दाखवत तुम्हाला. या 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 म्हटलं की नाही येत. हां बघा, नुसतं असं नखरं असतंय. तर लकीला किती थंडी वाजत असेल का माहीत रात्रभर. तर मला तर ह्याचीच काळजी वाटते. पण आई म्हणतात की देवाला म्हणजे देवाने वरदान दिलं असते जनावरांना की त्यांना अशी थंडी वगैरे वाजत नसते. हे बघ कसं करते, घेऊन फिर म्हणते, सारखं घेऊन फिर म्हणते.
बागेत ना एक 4-5 आळूचे पानं आलेत, तर जास्तीचं काय नाही आहे, तर म्हटलं तेवढंच वाळून जाण्यापेक्षा तर 1-2 पाण्याचं का होईना मी तळून झटपट आळूवडी करणार आहे. जसं की बघा आमच्या अण्णांना आवडते त्या पद्धतीची, तेवढंच लय झालं, 3 ते 4 होतील किंवा 2 आळूचे पानं होतील. तर ते कट करून.
विशेष म्हणजे देशी पानं आहेत बरं का, हे हायब्रिड पानं नाहीत. हायब्रिड पानं असतात ना खूप असे अळूचे मोठे मोठे असे पानं असतात आणि खायला पण आणि आरोग्याला पण चांगलं आहे असं आई बोलते ते. हे बघा बऱ्यापैकी काढले. लकीचं वरडणं चालूच आहे. लकीला आता असं वाटायला लागलंय, सांगू का, आता जिथं जाईल तिथं घेऊन जा म्हणते घरात, तर घरात बस तिथंच आता जाते मी. आता कडीपत्ता घ्यायचंय. थंडी आज लय थंडी आहे. तर हे बघा हे सगळे आळूचे पानं आता मी पाण्यात बुडवून घेणार, कढीपत्ता पण धुवून घेणार, जरी घरचं जरी असेल तरी. इतके असे पानं निघालेत. तर आणखीन थोडेसे ह्याचे देठ काढून घेणार. जितकं देठ काढचाल तितकं रवरव लागत नाही. देठाची भाजी सुद्धा करतात साल सोडून. हे बघा, नाही की आई मला शाळेत दाखवायला घेऊन जायचे स्केच, तू बघून घे.
पहिल्यापासून.
पहिल्यापासून दाखवणार आहे. बरं, छान आहे, हे पण छान आहे, हे पण छान आहे, हे पण छान आहे. सगळ्यात आवडतं जर स्केच जर परीचं जर बोललं, हुबेहूब काढले, ते माझ्या मोबाईलमध्ये आहे स्क्रीनशॉट, तुम्हाला सांगते. एक 10 मिनटं लागले का गं? हां, तर हे बघा हनुमानजी काढले. मला तरी चेहरा हुबेहूब वाटते, तुम्हाला कसं वाटतंय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आळूचे पानं हे बघा स्वच्छ असं धुवून घेतलंय आणि भरली वांगी थोडं रस्सा बिन्ने धड सुक्कं बिन्ने असं बनवणार आहे. तर असं 4 भाग करून स्वच्छ धुवून घेतले, पटकन भरायला घेते जेणेकरून वांगी आपली काळी पडणार नाहीत. तर शेंगदाण्याचं कूट आहे, मीठ आहे, लसूण खोबरं आल्याची पेस्ट आहे, हळद घेतले, वांग्याच्या चवीपुरतं काळा मसाला आहे, परत धने पावडर आहे, काळ्या मसाल्याची खाली गरम पावडर म्हणजे गरम मसाल्याची पावडर गेलेली आहे ही. तर चला यात थोडं ना नॉर्मलचं पाणी घालून मसाला मिक्स करून या पूर्ण वांग्यामध्ये घट्टसर असं दाबून दाबून भरून घेणार. तेल, जिरे मोहरी, कढीपत्ता, परत टोमॅटो. तर ह्याच्यामध्ये बघा परत थोडंसं लसूण खोबरं टाकणार आणि आपलं तिखट घरचा काळा मसाला आहे, परत थोडं गरम मसाला, परत धने पावडर, परत थोडंसं चवीपुरतं मीठ आणि हळद नॉर्मल. आणि हे बघा अशा पद्धतीने वांगे मी भरून घेतलेले आहे. हे बघा घट्ट असं स्टफ करून घेतलंय.
सगळे वांगे तर मी बनवणार होते रस्सा, तर सई म्हणाली की सुक्कं बनव. तर अंगापुरतं पाणी घालणार थोडंसं नॉर्मल आणि मग ह्याला शिजवून घेणार. तर हे बघा, एवढ्या पाण्यामध्ये मी ह्याला आता चुलीवरती शिजायला ठेवणार आहे. पानासाठी बघा असं हळद घेतले, मीठ घेतले, ओवा घेतले, धने पावडर आणि हिरवी मिरची आणि लसूण घेतले. तर हे सगळं एकजीव करून तर हे बघा हे असं मिक्स करून घेतले. कोथिंबीर संपली काल, त्यामुळं धना पावडर टाकले. सगळं एकजीव करून घेतले. कोण सोडा टाकते कोण नाही, शक्यतो आळूवडीमध्ये सोडा टाकायचं नाही, मी नाही टाकत. तर असं लावून घेणार आहे पानाला. बघा जुन्या पद्धतीची आळूवडी आहे ही. तर हे बघा असं लावणार. तर माझी आई मी जसं <laughs> मला कळते ह्या पद्धतीनं करायची आणि परत असं रोल करायचं आणि जेव्हा तळायची का नाही त्यावेळेस तुम्हाला दाखवते. आता ह्या प्लेटच्या साईडला दाखवते. असं परत बेसनमध्ये बुडवायचं की आळू अशी आळूवडी अशी साईडला ठेवायची, परत सेम असंच आणि थेट डायरेक्ट. हे बघा अशा पद्धतीने मी सगळे आता पानांना पीठ लावून घेते. परत तीच प्रोसेस ह्यात बुडवायचं. तर परी बसले नाश्त्याला, खोकायला लागले अनेक. आणि आपली वांग्याची सुकी भाजी बघा, हे बघा अशा पद्धतीची झालेली, एक नंबर. तर मुलांना ग्रेव्ही असेल तर वांग खूप आवडीनं खातात. हे बघा अशा पद्धतीनं.
किती छान झाले ग.
आणि वांग पण खायचं. हा वांग म्हटलं की जीवावर येते.
फोड ह्यात दे.
का अर्धवाली देऊ?
नाही, फोड ह्यात दे.
व्हेरी गुड. सगळंच ह्यात चपात लाटायचं पिल्लू मला. हे बघा अशा पद्धतीचं परीचं आहे नाश्ता सकाळ सकाळचा झकास. खाऊन पोरांचा डबा भरणं पण चालू आहे. कसं केलंय बघा, किती ग्रेव्हीदार होतं. तर मागच्यांना काही सुद्धा नाही. हा <laughs> इकडं चपात्या झाल्या, आई भाजल्या, मी लाटली. तर थोडंसं तेल घेतले आणि आपल्या आळूवड्या डायरेक्ट तेलामध्ये तळून घेणार आहे. हे बघा असं डायरेक्ट एक एक मी तळायला घेणार आणि तळलं की मग तुम्हाला दाखवते. सेम आपल्या भजीप्रमाणे, फक्त ही वडी मी डायरेक्ट तळते. बऱ्याच जुन्या बायकांना ही पद्धत माहिती आहे. हे बघा सगळ्या आळूवड्या एकदमच बसतील. थोड्या तर आपल्या वड्या होत्या, छोटे छोटे पण <laughs> पानं होती. आणि काय छोटी पानं होती ना, तर आपलं भजी कसं करतो कांदा मिक्स, सेम त्या प्रकारे मी कट केले बारीक. जसं की बघा हे सेम भजीप्रमाणे एक घाणा निघतोय आपला बरोबर. चला तळून घेते हे.
हे बघा, होय की आळूच्या वड्या आपल्या. तर सुरुवातीला मी छोट्या चमच्यानंच असं हलवून घेते. हे बघा, दिसायला पण किती सुरेख दिसते आणि झटपट. जेव्हा आपल्याला गडबड असेल तर वापरून घेण्यापेक्षा ह्या पद्धतीने जरी केलं तर आळूवड्या चालते मस्त. तर हे बघा, मस्त आपलं झटपट एक आळूवडी तयार. आणि एक तर आपल्या बागेतला काढलाय म्हणून त्याचा एक आनंद वेगळाच. आणि वेस्टेज जाण्यापेक्षा 4-5 पानं तर आपल्या एक टायमाचं जेवण होतं अशा पद्धतीचं. तर तुम्हाला दाखवते जवळ ना. तर हे आळूवड्या आधी काढून घेते. आणि काय आळूवड्याचे भजे. हे बघा, मस्त आपले झटपट आळूवडी तयार. तर कशी वाटली मला रेसिपी सांगा. तुम्ही हिरवी मिरची आणि लसूण नाही घातलं तरी चालतंय, फक्त तांबडं तिखट टाकलं तर पण चालतंय. माझ्याकडे आहे म्हणून मी घातलं. चला, मला ह्याच कढईत ते काढून रस्सा भाजी बनवायची आहे. पेपरला घालून इथं पुढच्या जे आपलं झाडं आहेत ना शोची, त्या झाडांना पाणी घालायचं चालेल. तर आई माझ्या पाठीमागे, तर आईंचं इथं चालेल बघा बसून आपलं सगळं काढणे, म्हणजे पाला पाचोळा जो खाली पडलेला असतो ते. तर हे झाडांना पाणी जरा भरपूर लागतं. पावसात गरज पडली नाही, पण आता पाऊस नाही त्यामुळे आता पाणी घालावं लागतंय.
शेतामध्ये.
समाधीकडे पाणी कशाला द्यायला म्हणते तुरीला आई?
हा?
तुरीला समाधीकडे पाणी दिलं तर चालते का म्हणते ते?
दिली नाही का?
आहा, तुरी वाळा लागल्या त्या चालते का म्हणते ते?
आता काय करायचं, पण असले हिरवे असले तर चालते, नाहीतर कशाला.
टच आहे का बघा बघू बी. तर मळ्यात आलोय बघा आई आणि मी.
तसंच आहे, पहिलेच पाणी द्यायला पाहिजे.
बघू. जाताना जरा भाजीला घेऊन जाऊया की. हा मस्त आहे बघा.
हा,
हे बघा तुरदाना आपल्या मळ्यातला टच भरलाय.
तसंच आहे. असं असताना पाणी द्यायला पाहिजे होतं का?
कसं असं का नाही भरलाय दाना पूर्ण.
हा.
आणि बघा गवार इतकं लकडलंय, गवार तोडायचंच होईना. हे बघा गवारच गवार भरले, वाळून चालल्या. तर हे वाळलेलं आता ठेवायचं बियाला.
तिकडे घेऊन जाऊया की.
कोणीकड सावलीत जाऊया की, इकडं सावलीला.
हा हा.
हा चला, जे पिकले ते मिरच्या आज आलोय तोडायला. बरेच पिकलेत मिरच्या. ह्याने गेलेत बघा तिकडे मोटर बंद करायला. पाणी द्यायला पाहिजे बघा आता मिरचीला. मिरची आले बघा पाण्याला, सारखं पाणी लागतं मिरच्याला. त्या मिरचीचं वजन इतकं आहे ना, तर तोडायला गेलं की फांदीच तुटते आणि त्याच्याबरोबर फुल सुद्धा. आणि वाळायला इतकं ते जड जातं ना ही मिरची, तोडायला लवकर तोडलं जाते. आणि दुसरी गोष्ट वजन इतकं होते ना ह्या झाडाला, भरपूर वजन. हे बघा, तर अशा पद्धतीनं पहिलं पटापटापटा ना मिरच्या तोडून घेतो मग, कारण की ऊन पण इतकं झालंय, जेवण पण खाल्लो नाही आम्ही. म्हटलं मिरच्या थोड्याफार तोडावं मग जेवावं, जास्तीचं का नाही, दोघींना लय झालं अर्धा एक तास लागेल. म्हटलं घरी जेवण करण्यापेक्षा मळ्यात जेवण आणा. तर ही लवंगी मिरची, बेडगी मिरची दोन्ही एकत्रच टाकणार. घरी जेव्हा वाळत टाकू ना त्यावेळेस मग आपलं ही
व्यवस्थित वाळवायला आणि वेगळे वेगळं करायला बरं पडतंय. तर एक म्हणजे आमच्या शेजारच्या एकाने गाडी आणली नवीन, तर सकाळी तिकडे गेलते पूजेला, त्यामुळे उशीर झालं मळ्यात यायला. असं कधीतरी हळदी कुंकू असल्यानंतर एवढं उशीर तर होणारच. तुम्ही घरी जेवण करणार आहे का आणणार आहे?
नाही, घरी जेवणार.
आ?
घरीच जेवणार आहे.
का आणाय म्हणून जेव्या?
नाही.
का रोज आणताय डब्बा, आम्ही आलो नाही म्हणताय?
आंघोळ करायचं अजून मी.
हम्म?
आंघोळ करायचं आहे.
आंघोळ करून डब्बा घेऊन या, मिळून जेवूया.
हम्म.
आ, चार घास जास्त जाते ते.
बरं.
आणि जितकं थंडी पडेल ना तितकं वांग्याला फुलं भरपूर लागतात. हे बघा काटेरी वांगे <laughs> मस्त. तर ह्याच्या अगोदरची जी वांगी आली होती ती किडकी होती, फवारली होती का तुम्ही?
हम्म.
तर भरपूर अशी फुलं आणि छोटे छोटे वांगे आलेत. तर थोडंसं बघा पाणी प्यायला बसलो. एवढ्या एवढ्याशा मिरच्या तोडायला 1:30 वाजत आले.
किती वाजले?
दीड दीड हा, एवढं तोडून मग जेवू.
दीड वाजले? अगं बाई, 2 वाजते मग.
तर हा, तर दोघे दोघे असल्यामुळं पटकन आवरलं. होय आई, तुम्हाला म्हणतात एवढे म्हातारे बायला शेतात घेऊन येते, तुम्हाला मी चला म्हणते का हो?
हम्म. हम्म. हो, नाही.
<laughs>
कशाला घेऊन जाते म्हणते.
हा, तर असं मिरच्या वगैरे लसूण वगैरे काय असेल तर सोबत असेल तर म्हणजे जरा बरं पडते.
हम्म.
आणि आई पण येतात, त्यांचा अनुभव मोठा असतो, काय चुकलं तर ते सांगतात. आणि बऱ्यापैकी मिरच्या निघाल्यात. थोडंसं पाणी प्यायला बसलो, ऊन भरपूर आहे आणि मिरच्या तोडूनच मग जेवायला आम्ही बसणार आहे. तर आईचं असं म्हणणं आहे की आता आपलं काय मिरच्याचा प्लॉट जास्त नाही, एवढंसंच प्लॉट आहे मिरच्याचा. तर पुढच्या वर्षी ह्याच्यामध्ये ना पीक कुठलं पण पीक घेतलं तर जोमात येतंय का?
हा.
कुठलं पण पीक घ्या, अगदी जोमात येतंय असं आई म्हणतात. कारण की तिखटपणामुळं का पालं झडल्यामुळं?
पायाला धरले मग.
पालं जी मिरच्याची पालं झडलेली असतात ना, मग मिरच्याची पालं पण बघा तिखट असतात, त्या तिखटामुळं कुठलंही पीक घ्या, हरभरा तर बघा इतक्या मिरच्या तोडल्या, उचलत नाहीत सध्या तरी.
हम्म. काही झालं आहे. पलीकडे गेले.
बांध काय तर असं असतंय बघा अनुभव, आईंचा अनुभव. इकडचं बांध तिकडं असतं, इकडचं तिकडं असतंय, हे आईंचा अनुभव सांगणं असतंय. हे तर अनुभव म्हणजे दांडगा असतंय बघा. बऱ्यापैकी खाली झालेत मिरच्या, फक्त हे वाजले बरोबर. तर बघा जे आव आईला कंटाळा येतंय जेवल्यावर, जड जड वाटतंय.
जेवत बसल्यावर राहिलं असतं.
तर बघा असं जेवण आईने घेतले, अशी आळूची वडी, भरलं वांग, परत आपले कळ्याची आमटी आणि भात बीत सगळं आणले. चला जेवण घेतो. भेंडी ना निबर जरी असली तर ह्याची बियाची भाजी होते. बऱ्याच ताईंचं असं कमेंट होतं की बिया जास्त खाऊ नका, पण आई म्हणतात भेंडीच्या बियानं मुतखड्याला अजिबात त्रास होत नाही, कारण की टमाट्याच्या तर होतं बघा टमाट्याच्या. आता हे बघा चाललंय हे कापायचं भेंडी, तर निबर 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 भेंड्या, त्याची छान भाजी होते. अरे बघा बऱ्याच गवारीच्या शेंगा तोडल्या, परत आपलं तुरीचे हे असलं तोडले शेंगा आणि भेंडी बऱ्यापैकी तोडले गवार आणि आपलं, आणि थोडं ह्या आत्यांना थोडंसं दिलंय.
आम्हीच आणले एक 20 रुपयाला पाव किलो.
लय महाग आहे त्या मिरच्या ह्या.
आणले हा.
मिरच्या महाग आहे त्या.
ते आता.
ही मात्र मका ट्रॅक्टरनं पेरली आहे. तर हे बघा, त्यांचं दार धरणं चालू आहे. इतके हेलपाट होतात ना दार धरताना. इथलं काय तर चालू करलं गेलं की तिथं बंद होतंय. परत खोऱ्या दातोळा आणायला परत तिथं जायचं, परत जोडाजोडी करायचं. हे बघा, तुम्हाला दाखवते, लांब आहे ते या लागले ते इकडंच. आणि हे असं सारं भरायला मला वाटतं बरोबर एका एका साराला अर्धा अर्धा तास तर लागतो भिजायला. हे रान पूर्ण वाफा भिजून द्यायचं असतंय. तर मला हे वाटत नाही एक 5-6 दिवस तर लागते रे एवढं पूर्ण रान भिजायला. हे बघा, उन्हाळ्यासारखं फिलिंग येते. आणि आपल्या मळ्यात बोराचं झाड आहे. हे बघा, बोरं लकडलेत अक्षरशः, भरपूर अशी बोरं आहेत. तर म्हटलं कच्चा आहे का पकलाय? हो काही
आलंय की ग.
काढायला आलाय का?
येऊ दे, येऊ दे, अजून जरा पिवळं होऊ दे.
अजून उद्या उद्या घालू.
पाणी घालूया का ग?
आई हो, इथे काय आई?
मोठं आले की दोन अगं.
अजून असतील बाई. आई, इथे पिकलं आई.
त्याला पाणी घालूया का ग?
आई ही
आहे, ते तोडकी अगं.
हे हे तोडा बघू मग नास होईल. खुरपा आहे राहतात.
तिकडं आलाय का?
बघूया बघूया, काढा. ही काढायला आलंय.
तिकडं नाही का?
हे बघा, काशी भोपळा इथे एक पकलाय. अजून बघावं लागते का. इथे एक हाय वा. हो का, इथे काय बरेच भोपळे आहेत. मी काढू काय? <laughs> तर हा दुसरा भोपळा, आता हा तिसरा. हे पिकलाय, घ्या, सारे मिळून खाऊ. सावकाश आहे आई.
शेत करायला पाहिजे.
हा घाल. सई परे आले शाळेतनं, तर त्यांचे डबा बाटली काढून घेतले. आणि भोपळा वगैरे आहे का ते पिशवीतच आहे, नाही काढलं. तर आम्हाला पण यायला घरी 5 वाजले. तर हे आम्हाला घरी सोडून परत गेले. दारं चालू आहेत ना, तर दारं पटपट आवरायचं ह्यांचं चालू आहे बरं का. आणि मळ्यात भरपूर अशा भाज्या जमा केल्या, जसं की बघा तुरीचे शेंगा गोळा केले, गवारचे शेंगा, परत एका माझ्या सासूबाईंना तिथे त्यांना थोडंसं दिलं. 3 मोठे भोपळे निघाले. तर बरंच काय काय आणलंय. आणि त्यांना परत निबर भेंडी. तर आमच्या इथं भेंडीची बियाची भाजी भरपूर जण करतात आपल्या गावात इथं. तर म्हटलं चला, जर सगळं मिक्स भाज्या आहेत ते सगळं आता वेगवेगळं करते इथं बाहेर निवांत बसून कंटाळा. मिरच्याचं आपलं लाल म्हणजे ठिक्का आहे ना गाडीवर, मी, आई, परत आमची डब्याची पिशवी, ही भाजीची पिशवी, भोपळ्याची पिशवी, 3 भोपळे पण वजनदार भोपळे आहेत. तर येताना ते आणते म्हणले लाल मिरच्याचं आपलं ठिकं. हे बघा, गाबोळी लवकर वाळता वाळत नाही, नॉर्मलचं असं रोग पडल्यासारखं असं झालंय.
हे बघा, अगदी टच असे दाणे आहेत, म्हणजे आपली तुरी अगदी व्यवस्थित अशी पकली गेलेली. हे बघा, पांढरी तुरी चांगली का लाल तुरी चांगली आहे खायला? तांबडी?
लाल तुरी चांगली.
लाल का? आणि ही विकायसाठी चांगलं ना उत्पादनाला?
पांढऱ्याला दर जास्त.
अरे बापरे. हा, मग आपल्याला चांगलं आहे की उत्पादनासाठी.
ही लाल आहे वाटतं बाई.
आ मग दिसायला असं दिसतंय की मग ते वाळलेले कसं कळायचं?
आता
हा हा, ही वाळलेली आहे काय?
हा.
हे बघा तुरीची डाळ. <laughs> तर आमचं चाललंय दोघेच आपलं निवडणं. सई करा का बरं रुसलंय बाळ्या? रुसलंय बाबाचा बाळ्या. होय बाबाचा बाळ्या. अरे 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 अरे, आता कसं करा, आता कसं करा. किती छान सिल्की केस झालेत ग बाई माझ्या बाळाचे. कशासाठी रुसतंय का माहीत. बाबा आले आले चालू असतंय. हा, लहानपणी किती घेऊन फिरला असेल बाळाला. <laughs> माझे वाजले बघा बरोबर 6:30. हे आता आले, दमून येते. तर ह्यांच्यासाठी चहा ठेवलाय. तर सकाळचं दूध गरम करायचं राहिलंय. आणि हे बघा असं आम्ही सोलून घेतलंय. तर उद्याच मी तुरदाण्याची भाजी करणार ह्यांच्यासाठी. आम्ही तर नाही खायला. उद्या नाथ जयंती आहे ना, आपल्या सिद्धनाथ यांची म्हणजे जन्मदिवस आहे उद्या. जसं कृष्णाष्टमीचा उपवास असतो सेम तसंच उपवास असतो आमचा. तर हे बघा लक्षात राहत नाही म्हणून संध्याकाळी असं साबुदाणा काढून ठेवले. तर मी झोपतानाच भिजवेन किंवा सकाळी. फक्त काम काय, किचन ओट्यावर ठेवणे. कशासाठी ठेवले पटकन मला लक्षात राहते. थोडंसं रात्रीचं नियोजन केले की विसरल्यासारखं होत नाही. आणि दुसरी गोष्ट, स्वयंपाक आज भाकरी वगैरे असं काही करणार नाही, कारण की सगळ्यांचे दुपारी उशीर जेवण झाले. तर भाताची खिचडी करायची आहे, तूर डाळीची खिचडी करते. तर खिचडी बनवायच्या अगोदर बघा मी तूर डाळ असते ना, एक शिट्टी घेऊन घेते, कारण की भाताबरोबर थोडीशी एकदम सॉफ्ट डाळ होण्यासाठी फक्त हळद आणि तांदूळ मीठ इतकंच टाकत असते. तर इतकं मी डाळ शिजवून घेते बघा, एवढी डाळ मी घेते शिजवून. आणि परत आपल्या 5 शिट्ट्यांबरोबर ते अगदी अशी गाळ होऊन जाते. आणि इंद्रायणी भात म्हणले की हा सगळ्यांना घरात आवडतो. आधी मला पण आवडत नव्हता, परत बघून बघून सगळ्यालाच घरात आवडायला लागले. चांद तारा कट इंद्रायणी आता घरात ना <laughs> एंट्री घेतलेले आहे. तर हळद मीठ आणि 5 शिट्ट्या बस इतकंच. तर आजचा स्वयंपाक हेच आहे बघा. आणि तूप घालून एक नंबर लागते गरम गरम थंडीमध्ये. चला आता घेतो सगळे चहा. तर इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करणार आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय. आणि सगळ्यांना एक दिवस आधी नाथ जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.